श्री स्वामी समर्थ व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विष्णू सहस्रनाम वाचण्याचे किंवा ऐकण्याचे काय असे महत्त्व आहे आणि ते ऐकल्यावर आपल्या घरामध्ये काय होते हे नक्की बघा. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात आधी तर हे लक्षात घ्या की जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे तिथे माता लक्ष्मी नांदते. हे बघा, विष्णू सहस्रनाम हे संस्कृतमध्ये आहे. तुम्हाला संस्कृत वाचता येत नसेल तर तुम्ही विष्णू सहस्रनाम श्रवणसुद्धा करू शकतात. विष्णू सहस्रनाम चा पाठ तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सोयीनुसार केव्हाही करू शकतात. परंतु सूर्योदयाच्या वेळी वाचणे किंवा ऐकणे अतिशय उत्तम मानले जाते. त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे पठण करताना सूर्योदयाच्या वेळी केल्याने घरामध्ये सर्व सदस्यांवर भगवान विष्णूंची कृपा राहते. विष्णू सहस्रनामाने आपल्या घरातील गृहपीडा, वास्तुदोष, शत्रुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने, संकटे आपल्यापासून दूर पडतात. एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो. त्या व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. जर तुम्हाला रोज विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य नसल्यास तर तुम्ही फक्त गुरुवारी सुद्धा वाचू शकतात. ज्यांना रोज पठण करणं शक्य नसेल त्यांनी गुरुवारी पठण केले तरी चालेल. असे म्हणतात की विष्णू सहस्रनाम गुरुवारी पठण केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात. विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने श्रीहरी भगवान विष्णूंची कृपा लाभते आणि सर्व कामे मार्गी लागतात. विष्णू सहस्रनाम जपण्याचे काही नियम देखील आहेत. विष्णू सहस्रनाम हे तुम्ही केव्हाही पठण करू शकतात. म्हणजेच अगदी पहाटेसुद्धा पठण करू शकतात किंवा ब्रह्ममुहूर्ताला सुद्धा पठण करू शकतात किंवा सूर्योदयाच्या दरम्यान 1.5 तास आधी पवित्र स्तोत्रांचे उच्चारण करणे अतिशय लाभदायी मानले जाते. विष्णू सहस्रनाम आपण कधी अधिक मासात केले तर ते अतिशय फलदायी असते. त्याचे पठण केल्याने आपल्याला 10 पटीने आपल्याला त्याचे पुण्य मिळत असते. दर बुधवारी विष्णू सहस्रनाम म्हटल्यास सर्व पितरांना सद्गती मिळते. नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्रनाम आपण 6 महिने म्हटले तर सर्व प्रारब्ध नष्ट होतात व या लोकांना कीर्ती आणि मोक्ष प्राप्त होते. म्हणजेच भक्ती आणि मुक्ती दोन्हीही प्राप्त होतात. जर आपण 15,000 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर एक विष्णू याग केल्याचे फळ मिळते. आपण एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून देवासमोर बसून, मग घरामध्ये विष्णूचा फोटो, मूर्ती नसेल तरी पांडुरंग असेल, नाहीतर आपल्या घरात बाळगोपाल असतात, त्यांच्यासमोर बसून तिथे एक तुपाचा दिवा लावून, उदबत्ती लावून विष्णू सहस्रनामाचा 12 पाठ 12 एकादशा केल्यास साक्षात विष्णूंचे दर्शन होते. जर आपण 40 दिवस 12 वेळा नियमित पठण केल्याने अशक्य ही गोष्ट शक्य होतात. तुमच्या घरात छोटे मूल असतील तर त्यांच्याकडून बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ तुळशीपत्र अर्पण करून एकदा तरी विष्णू सहस्रनाम मुलांकडून म्हणून घ्यावे. असे केल्याने त्याचे उच्चार स्पष्ट होतात व शुद्ध होण्यास मदत होते. जे आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुळस अर्पण केली होती ती त्यांना खाण्यास दिली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. वास्तूतील दोष जाण्याकरिता विष्णू सहस्रनामाचे आठवडाभर रोज 3 पाठ करावे. याची सुरुवात तुम्ही बुधवारी करावी. जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा बाहेरील त्याला काही बाधा असेल तर त्यांना रोज दिवसभरातून 2 वेळा तरी विष्णू सहस्रनाम नक्की ऐकावे. जर तुम्ही विष्णू मंदिरात बसून जो कोणी विष्णू सहस्रनामाचे पठण करतो त्याचे सर्व अहित नष्ट होतात.
विष्णू सहस्रनाम पठण करत असताना आधी ओम नमो भगवते वासुदेवाय असे म्हणावे. विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे त्याने दिली पाहिजेल अशी सर्व दाने दिली आहे आणि केले पाहिजेल अशा सर्व देवतांचे पूजन केले आहे. पिंपळाच्या झाडाखाली बसून जो विष्णू सहस्रनामाचे पठण करतो त्याची शतकोटी कल्पामधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होऊ लागतात. जो कोणी शिवालय किंवा तुळसी वनात बसून विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी दान केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि त्याला मोक्ष देखील प्राप्त होतो. जर आपल्याला कुठल्याही कामासाठी घराबाहेर पडायचे असेल तर त्यावेळी फक्त उंबरठ्याच्या बाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. त्यामुळे आपले प्रत्येक कार्य सिद्धीत जाते. आपण ज्या कामासाठी बाहेर जात आहोत ते काम मार्गी लागतात. सर्वांनी एकदा तरी विष्णू सहस्रनामाचे पठण किंवा श्रवण नक्की करावे, त्याने अनुभव नक्की येतात. ज्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम ऐकले किंवा पठण केले जाते त्या घरातील वातावरण नेहमी आनंददायी असते. मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. भगवंताची कृपा सदैव आपल्यावर राहते. तुम्ही गुरुवारी नियमित विष्णू सहस्रनामाचे श्रवण किंवा पठण केल्याने तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती नक्कीच होते आणि कुटुंबातील आर्थिक अडचणी दूर होतात. घरातील वादविवाद कमी होतात. तुम्ही सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्रनाम पठण किंवा श्रवण करू शकतात. सकाळी उठल्या उठल्या मस्त मोबाईलला श्री विष्णू सहस्रनाम लावून द्यायचं. बघा घरातील वातावरण किती मनमोहक आणि शांततेचं होतं. तर तुम्हीसुद्धा विष्णू सहस्रनाम पठण किंवा श्रवण करा, याचा तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.